आयला राम राम माऊली माऊली, आयला थांबा की माऊली, आयला अरे वा, आ, बादली, यावेळेस तुमचं मत बादलीला दिसतंय वाटतं.
अहो बादलीला कसं मत असेल, बादलीच रोज आम्हाला मत असतंय.
नाही कसं आहे माहिती का, आम्हाला वाटलं ज्या मायला निवडणुकीचा प्रचार चाललाय त्यामुळे म्हणलं बादलीचा प्रचार करता का काय,
आता आमचाच प्रचार करायची वेळ आली.
म्हणजे तुमची चिपळूण पंढरपूर गाडी चालू झालेली दिसते वाटतं.
तसं समजा.
बरं बरं हरकत नाही, सावकाश जा. माऊली माऊली, ज्या मायला बादलीला हो गळती हो बादली,
अहो ती पहिलीच फुटलेली बादली आहे.
हरकत नाही, व्यवस्थित जावा, नाही तर हा गडबड गोंधळ व्हायचं.
गडबड आहे, गडबड आहे, गडबड.
ज्या मायला बादली बादली गती डबड डबड डबड.
हे धर तू घे आणि तो तिकडे इकडे वाट, तो देवा घे आणि तो तिकडे जाऊन वाटतो इकडं. हा आपल्याकडे पॅम्पलेट जरा लयच कमी राहिले. हां तिकडे जाऊन वाट जरा.
ए ज्या मायला निवडणुकीची तयारी चालली वाटतं.
हां
अहो दादा, आता निवडणूक आले की सगळं करावं लागतं.
हम्म, करावं लागतं, करा. ज्या मायला कसं आहे माहिती का, पहिला बाप निवडून येतो, नंतर पोरगा येतं, त्याच्यानंतर नातू येतो, नंतर पंतू, आणि तुम्ही बसा नुसती पत्रका वाटत, तुम्हाला दुसरे कामं धंदेच नाही हो.
आता असं काय करताय दादा?
हा
अहो मतदान आपल्याला संविधान दिलेलं हक्क आहे की, आणि ते आपलं कर्तव्यच आहे आणि ते कर्तव्य आपल्याला करावंच लागेल की.
नाही नाही बरोबर आहे. ज्या मायला हा आपण आपलं कर्तव्य करायचं, पण ज्या मायला ते निवडून आल्यानंतर त्यांचं कर्तव्य विसरतात त्याचं काय?
आता काय करताय दादा, आपल्याला मतदान तर करावंच लागेल की.
बरोबर आहे, मतदान करावं लागेल, करा मतदान करा. ज्या मारा त्यांच्या ह्याच्यावर आपलं हे शिक्का शिक्का म्हणतोय मी.
काय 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 अहो मग कधी तासानंतर बोलणार रे. अहो इथं गोंधळ होतो की दादा.
<laughs> बरं ठीक आहे ठीक आहे. हा
आता शिक्का मारायचं कुठं राहिलंय, आता बटन दाबावं लागतं, बटन.
बटन काय कसं आहे माहिती का, बटन दाबण्यात काय मजा नाही हो. कसं आहे माहिती का, ज्या मायला पहिलं बरं होतो, ज्या मायला त्यांच्या असा एकदम असा कचकटून शिक्का मारत होतो. तू मला एक सांग, एका बोटाने दाबण्यात काय मजा आहे का?
दादा दादा लय अवघड आहे बाबा तुमचं.
कातर
निवडून येणार भाऊचा धोतर.
निवडून येणार भाऊचं धोतर,
एकच दोरा एकच कातर,
निवडून येणार भाऊचा धोतर.
निवडून येणार भाऊचं धोतर. जा तिकडे ते वाट तिकडे.
एकच दोरा एकच कातर.
निवडून येणार भाऊचा धोतर.
निवडून येणार भाऊचं धोतर.
आले वाटतं मतदान मागायला.
राम राम दादा, राम राम.
राम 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 आयला राम राम ना जाऊ द्या, त्या मायला घेतलं तुमचं राम राम.
मायला याचे मायला.
हा आयला हे काय दिलं आमच्या हातात? आयला आले आले हातात द्यायची सवय गेली नाही वाटतं भाऊ तुमची.
अहो दादा, पॅम्पलेट आहे ते.
पापलेट त्या मायला पापलेट हा खायला पण खायचा कसा?
अहो दादा, पापलेट नाही, पॅम्पलेट आहे, पॅम्पलेट. त्याच्या मायला सांग रे भडीवच्या हो.
हा, त्या मायला म्हणजे निवडणुकीचा कागद म्हणा की.
हा हा तेच तेच.
हा, अरे काय अरे पण हे तर मागच्या वेळेच दिसतंय. हा,
हा, मागच्या बारची जे थोडाफार फेरबदल केला आम्ही त्याच्यात.
या मायला तुमची फेरबदल करायची सवय काय अजून गेली नाही वाटतं. आणि हे काय केलंय? हो, नुसतं तारीखेत बदल केलाय फक्त, बाकी सगळं तेच आहे.
नाही, तसा थोडाफार खर्च केला आम्ही.
अहो पण ह्याला तरी कशाला खर्च करायचा? त्या मायला ह्याला नुसता थुका लावला असता ना तरी जात आहे. त्या बघा.
दादा दादा आता काय थुका लावून आमची पाडायची तयारी करता का काय?
अहो तसं नाही, पण मी काय म्हणतोय माहिती का, एवढा खर्च करण्यापेक्षा ह्योच पैसा तुम्ही जर समाजासाठी खर्च केला असता तर काय बिघडलं असतं का?
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय, आम्ही जनतेसाठी काय करत नाही का काय?
नाही, काय केलं तुम्ही सांगा. हा, काय केलं काय? आमच्या गावात पाणी सोय आहे का?
ज्या मायला मागच्या वेळेस गावात एवढा पाऊस पडला, सगळ्या गावात पाणीच पाणी झालं आणि तुझ्या घरात कमरं एवढं पाणी शिरलं होतं. अजून किती पाणी पाहिजे तुम्हाला?
अहो ते आमच्या शिरलेलं पाणी काय करायचंय? पियाला पाणी आहे का?
आता गावात प्यासाठी आम्ही हापसा बांधून दिलाय की.
हापसा? अहो त्याचा दांडा कधीच गळून पडलाय. त्या मायला किती बी हलवा, किती बी हलवा, किती बी हलवा तरी त्यातनं पाणी येत नाही.
मायला पाणी येत नाही. ए, तू हलवतो का रे?
अहो भाऊ कशाला, खरंच तुटलं त्या दांडा.
त्या मायला तुटलाय का? बरं मंडळी, तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमच्या सगळ्या समस्या दूर करू.
अहो तुम्ही काय समस्या सोडवणार? त्या मायला एकदा का ही माणसं निवडून आली की पाच वर्ष तोंड बी दाखवत नाही हो. हा, आणि तुमचं सरकार बी काय करत नाही.
आता दादा आम्हाला तोंड उघडायला लावू नका.
नाही उघडा की तोंड, नाही उघडा उघडा त्या मायला तुमच्या तोंडात.
दादा लय बोलताय तुम्ही. अहो आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, तेव्हापासून वेळोवेळी आलेलं सरकार काय ना काय काम करतायच ना व.
काय काय काम करताय तुम्ही? हा,
काय काम करताय म्हणजे? अहो पूर्वीचा महाराष्ट्र बघा आणि आताचा महाराष्ट्र बघा. अहो आता ज्या सुविधा आहेत त्या पहिल्या होत्या का आपल्याला?
अहो सुविधा सगळ्या टेक्नॉलॉजीमुळे भेटतात. हा, तुम्ही कामाच्या मध्ये टेक्नॉलॉजी घुसू नका. हा
मायला दादा सगळं टेक्नॉलॉजीमुळे झालं हे मान्य आहे, खरं आहे, पण टेक्नॉलॉजीला सपोर्ट केला कोणी? अहो सरकारने जर सपोर्ट केला नसता, मंजुरी दिली नसती तर टेक्नॉलॉजी काय कामाची?
आहे, तुम्ही म्हणता ते बी खरं आहे बरं का. हा, आहे का नाही? हा, पटतंय पटतंय.
वाटतंय नव दादा.
आता आपला भारत देश इकॉनॉमीमध्ये पाचव्या स्थानावर आहे.
काय सांगताय सांगताय
अहो आता नाही नाही म्हणता पहिल्या क्रमांकावर येतोय का नाही?
पाहिलं, लय भारी लय भारी.
हा मग हे घडलं कशामुळं?
सरकारमुळं सरकारमुळं.
अहो वेळोवेळी येणाऱ्या या सरकारमुळं झालंय नव, झाली नव.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
आता दादा बोलायला लय काय, दिवस पुरायचा नाही.
हा बर,
तुम्हाला मतदान करायचं असेल तर करा, नाहीतर धोतर लक्षात ठेवा.
नाही नाही द्यायचं का नाही ठरवा नाही, लक्षात ठेवा. आता आम्ही ठरवणार नाही, आम्ही तुमच्या बरोबर प्रचाराला येणार. हा हा या या या, लक्षात ठेवा, आपल्या भावना आपण निवडून आणायचं म्हणजे आणायचं.
चला येतो मग. हा
काय एकच दोरी एकच कातर, निवडून आणायचे भाऊंचं धोतर.
ए तुझ्या आईला सुकाळीच्या धोतराला मतदान करायचं, हा तुला धोतरातच घेतो.
हा काही जरी झालं तर आपल्याला भावना साथ द्यायची म्हणजे द्यायची. कसं काय भाऊंचं धोतर निवडून येत नाही तेच बघू. काय चला मग आता प्रचाराला लागू, चला लवकर. हा मावशी लक्षात ठेवा, भाऊसाहेब पाटलांच्या धोतराला मतदान करायचं, मतदान करायचं, चुकवायचं नाही. हा हा लक्षात ठेवा. हा काय मावशी बरं आहे का? मावशी लक्षात ठेवा, मतदानाचा हक्क बजवायचा. मतदाना दिवशी कुठेही जायचं नाही. गावाला जायचं आहे नाही मावशी, गावाला नाही. हे बघा भाऊसाहेब पाटलांच्या धोत्राला मतदान करायचं, मोठा काय शिक्का मारायचा नक्की. हा बरं का मावशी, नक्की. हा हा लक्षात ठेवा. आले रे आले, आले रे आले, आले रे आले. एकच दोरा एकच कातर. हा हा थांबा थांबा, वहिनी आहे. वहिनी आता आप लक्षात ठेवा, निवडणुकीमध्ये भाऊसाहेब पाटलांच्या धोत्राला मतदान करायचं, न विसरता. मतदानाचा हक्क चुकवायचा नाही. काय वहिनी? हा येऊ का? हा एकच दोरा एकच कातर, निवडून येणार भाऊ, निवडून येणार, निवडून येणार भाऊंचं धोतर. एकच दोरी एकच कातर, निवडून द्यायचे, निवडून द्यायचे. हा अरे थांबा थांबा थांबा. राम राम माऊली, राम राम.
राम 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 राम.
कसं काय, बरं आहे ना?
हा बरं चालले, बरं चालले.
कसं आता निवडणूक आली, लक्षात ठेवा, तुम आपलं मतदान भाऊंच्या धोत्राला करायचं, भाऊंच्या धोत्राला नक्की निवडून द्यायचे. हा आहे का नाही?
राम राम माऊली.
राम राम राम.
खराट्याला मतदान करायचं बरं का?
नाही नाही धोत्राला मतदान करायचं बरं का.
खराट्याला मतदान करायचं.
नाही नाही धोत्राला मतदान करायचं, धोत्राला मतदान करायचं.
नाही नाही, खराट्याला मतदान करायचं. खराट्याला मतदान करायचं.
धोतर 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 धोतर.
खराटा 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 खराटा.
हे का बसा त्याच्या मायला, नेमकं मत द्यायचं कुणाला?
अरे
का बरं?
हा हे बघा.
हो दादा, भाऊनी काल रात्री पक्ष बदललाय.
काय पक्ष बदललाय?
मग आता भाऊची निशाणी फक्त खराटा.
खरं तर पहिला आता ह्या नेत्यांना आहे ना खरट्यानेच मारलं पाहिजे. ज्या मायला एका रात्रीत पक्ष बदलताय, ज्या मायला आता तुमचं काय खरं नाही. थांबा, ज्या मायला हो.